जय शिवराय मित्रांनो सर्वांना माझा नमस्कार कालच्या आपल्या आंदोलनाच्या यशाबद्दल बरेच संभ्राम निर्माण करण्यात येत आहेत बऱ्याच मराठ्यांनी गुलाल देखील उधळला तर सगळ्यांनीच गुलाल उधळला मात्र जे काही संशोधक आहे जे काही अभ्यासक आहे ते असं सांगत आहेत की कालचा निर्णय या ठिकाणी आपला फसलेला आहे कालचं आंदोलन या ठिकाणी आपलं फसलेलं आहे मात्र माझं असं मत आहे मला असं वाटतं आता वैयक्तिक मी जर व्यक्त व्हायचं ठरवलं तर मला असं वाटतं आपलं आंदोलन यशस्वी झालेलं आहे ज्या पाच मागण्या मान्य झालेल्या चा आहेत त्याच्यापैकी चार मागण्या ज्या की अत्यंत महत्वाच्या होत्या मग त्या शहीद आत्महत्या केलेले आपले मराठा बांधव असतील त्यांच्या परिवारांना मिळणारी मदत असेल किंवा शिंदे समितीची मुदतवाढ असेल किंवा कुंभी प्रमाणपत्र मिळालेल्या लोकांना ते त्याच्यामध्ये जी पारदर्शकता असेल या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या या गोष्टी होत्या आणि वाद आहे संभ्रम आहे तर एका गोष्टीचा की हैदराबाद गॅजेटर लागू झाल्यानंतर सगळ्या मराठ्यांना ससगट कुंभी प्रमाणपत्र मिळतं की नाही मिळतंय बरेच अभ्यासक असं म्हणत की मिळणार नाही जर मिळणार नसेल खर तर राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी सांगितलं की मिळेल आम्ही ती ग्वाही देतो आणि सन्मान्य मनोज दादांनी देखील तिथं आश्वासन जनतेसमोर वकील साहेबांना असेल अभ्यासकांना विचारलं होतं किंवा हे शक्य आहे होत आहे आपण मान्य करायचं का आणि जरी होत नसेल तरी मला असं वाटतं की मराठा समाज आहे मराठा समाजाला संघर्षाचा वारसा आहे एकदा नाही झालं तर आपण पुन्हा उभा राहिलो दुसऱ्यांदा नाही झालं तर आपण पुन्हा तिसऱ्यांदा उभं राहू त्यात काय विशेष आहे मात्र असं असताना आनंदामध्ये विरजण टाकणं हे योग्य नाही मला असं वाटतं सगळ्या समाजानं आता आनंद व्यक्त करायला पाहिजे गुलाल विधाळाला पाहिजे आनंद आनंद लुटला पाहिजे याच गोष्टीत आनंद आहे मराठ्यांनी विजयी रथ आपला मुंबईतून विजय काही कुणाला काडीचा धक्का न लागता वापस आणला यात अजून आनंद काय पाहिजे मराठा समाज पूर्ण मुंबईच्या कायद्याचे धुडमूस करून या ठिकाणी मुंबईत जातो आणि आपल्या मागण्या मान्य करून आणतो पुलना फुलाची पाकळी पदरात घेऊन येतो यापेक्षा अजून काय पाहिजे मला असं वाटतं जे अभ्यासक सांगत आहेत की आपलं नुकसान झालं आपलं काण झालं त्यांनी थोडस मराठा समाजाला समजून घ्यावं ही भावनेची लढाई होती आणि असं जर असेल तर मग ओबीसी समाज का ओरडत आहे समाज म्हणण्यापेक्षा त्यांचे नेते का ओरडत आहे ते का म्हणत आहे की आरक्षण केलं हे सुद्धा आपण बघितलं उपोषण सोडायला तयार नाही हे सुद्धा आपण बघायला पाहिजे सरकार याच्यावर स्पष्टता का देत नाहीये सरकारला सुद्धा काही बंधन आहेत सरकार डायरेक्ट आपल्याला सांगू शकत नाही की वा तुम्हाला दिला आता तुम्ही जा सरकारला सगळ्या गोष्टी देखील बघायच्या आहेत आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहेत अजून मनोज जरांगे पाटील पुन्हा संघर्ष करू त्यांनी सांगितलंय नाही झालं तर पुन्हा लढू आपण तिथं जायचं उपोषण करायचं आणि सगळं फायनलच करून यायचं असं काही बंधन होतं का आपल्यावर आपल्याला कोणी सुपारी दिली होती का नाही आपण समाज म्हणून स्वतःच्या खर्चाना गेलो होतो आपण समाज म्हणून स्वतः तिथं बसलो आपण समाज म्हणून स्वतः मागण्या मान्य केल्या पाच दिवस उपोषण केलं आणि शांत मला तर हे उपोषण झालं आपलं मागण्या मान्य झालं हे तर चांगलंच आहे पण खरंच मी अभिनंदन धन्यवाद व्यक्त करतो त्या मित्रांचे जे कबड्डी खेळत होते खो खो खेळत होते नारळाच्या झाडावर चढत होते त्या बॅरिकेटरवर बसत होते समुद्रात जात होते ताजमध्ये हिंडत होते त्यांनी तर खरा आनंद घेतलाय खरी मुंबई मराठ्यांची आहे त्यांनी राखून दिलं आणि या सरकारला नमवण्याचं काम तर त्यांनीच केलं हे सरकार एवढं केंद्राच्या कातडीचं आहे घोषणा देऊ देऊन नुसतं आंदोलनात त्या ठिकाणी बसू बसू सरकारने लक्ष दिलं नसतं असे खूप आंदोलन सरकारने धडपवले मात्र या अशा मराठ्यांच्या वेगवेगळ्या विविध पद्धतीच्या आंदोलनाकडे बघून कोर्ट देखील हैराण झालं त्यांच्या लक्षात आलं की यांना काहीतरी पर्याय द्यावा लागेल आणि मी याचिकाकर्त्यांचं या ठिकाणी अभिनंदन धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आंदोलनाला परवानगी नाही मैदानाला परवानगी नाही पाच हजार या याचिका कोर्टामध्ये केल्यानंतर केल्यामुळेच आमचं उपोषण लवकर मार्गी लागलं ला, कोर्टाने सरकारला झापलं म्हणून सरकार गुडघ्यावर टेकून लवकर पळत आलं सरकारने आंदोलनाला घाबरलं नाही कोर्ट आंदोलकांना घाबरलं कोर्टाला ही स्थिती हाताबाहेर जायला लागली हे कळलं म्हणून या ठिकाणी सरकार गुडघ्यावर आलं सरकार तर द्यायचं असतं तर पहिल्या दिवशी सरकारने दिलं असतं म्हणून याचिकाकर्त्यांचे देखील या ठिकाणी आम्ही धन्यवाद व्यक्त करतो आता ते ओरडत आहेत कसं दिलं काय दिलं आम्ही कॅन्सल करू आता ही सरकारची जबाबदारी टिकवायचं टिकवलं नाही तर सरकारला माहिती आहे मराठे पुन्हा येणार आहे मराठे काय असे वाटी लावून दिलं म्हणजे काय तुम्ही मनगटाने शेमोड पुसणार आम्हाला समजू नका आम्ही लढणारी लढव्यात जात आहोत आम्ही लढतो तर विजयासाठीच लढतो हा आमचा इतिहास आहे कुठल्याही ओबीसी बांधवांना समाज बांधवांना त्रास देण्याचा आमचं हेतू यातून स्पष्ट नाहीच आहे मात्र जे नेते समाजाला पुढे करून मोठे व्हायचंय ज्यांना तुकडे कोणी टाकलेले विविध लोकांनी त्यांना भुंकायची सवय त्यांना भुंकू द्या आणि आपला लढा यशस्वी झालेला आहे मात्र यामध्ये इर्जन कालवण्याचं काम काही लोक करत आहे मी त्यांना विनंती करतो की समाजाला आनंद साजरा करू द्या जर का हे होत नसेल तर त्याच्यावर पुन्हा पर्याय निघतील पुन्हा आपण आंदोलन उभं करू पण आपल्याला पैसे दिले नव्हते आपण आपला खर्च करून गेलो होतो मग पुन्हा जाणार नाही का आपण समाजासाठी असं वाटतंय का तुम्हाला आपले संघर्ष योद्धा जोपर्यंत लढायला तयार आहे तोपर्यंत आपण त्यांच्या पाठीमागं उभा आहोत त्यामुळे काळजी करू नका काही नव्हतं त्यापेक्षा काहीतरी आलंय हे समजून समाधानी राहा आणि पुढे काय होतं ते कायद्याच्या कचाटीत आपल्याला कायद्याचं पुस्तक आहे कायद्याच्या पुस्तकाच्या का, बाहेर देखील जाता येत नाही मात्र तरी देखील आपण संघर्ष करून थोडं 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 आपल्या पदात पाडून घेतोय सगळ्यांना विनंती आहे कोणी वाईट कमेंट करू नका कोणी वाईट मानून घेऊ नका कोणी काय जे मिळालं ते आपल्यासाठी चांगलं आहे नसल मिळालं नसल अजून काय झालं तर आपण पुन्हा प्रयत्न करू एवढंच सांगतो जय जिजाऊ जय शिवराय धन्यवाद मित्रांनो